तीळ उष्ण आणि तेलकट असल्यामुळे थंडीमध्ये याचा आहारात मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. संक्रांतीला सर्रास सगळेजण लाडू बनवतात. अर्धा किलोच्या प्रमाणात लाडू कसे बनवायचे ते पाहू. इथे मी तीळ घेतलेत, बिना पॉलिशवाले तीळ मी घेतलेत पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम. गूळ घेतला आहे 250 ग्रॅम, म्हणजे जेवढे गूळ घेऊ तेवढेच तीळ पण घ्यायचे आहेत. सफेद चणा डाळ ती 50 ग्रॅम घेतलेली आहे आणि शेंगदाणेसुद्धा 50 ग्राम मी घेतलेले आहेत. तुम्ही वाटीच्या प्रमाणात बघायचं झालं तर एक वाटी तीळला एक वाटी गूळ असे प्रमाण घ्यायचे आहे. जेवढा गूळ घेऊ तेवढेच तीळ घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि डाळ कमी जास्त करू शकताय. आता हे तीळ छान असे तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नमस्कार, मी अर्चना, Annapurna kitchen या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरतीच शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊन थंड झाल्यानंतर याच्या साली काढून घ्यायचे आहेत. गुळाचा पाक बनवण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा गाईचं तूप घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव किलो गूळ घेतला होता तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तूप थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. हे करत असताना आपला गॅस एकदम बारीक पाहिजे. बरोबर घड्याळ लावून 2 मिनिटं झाल्यानंतर अशा प्रकारे पाक तयार होईल आणि याला आपण वाटीमध्ये पाणी घेऊन किंवा एका प्लेटमध्ये पाणी घेऊन चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी पाक टाकलेला आहे पण हा जेलीसारखा आहे. याच्यापेक्षा अजून थोडा पाक घट्ट झाला पाहिजे, म्हणून अजून बरोबर 2 मिनिटं आपल्याला याला गॅसवरती ठेवून पाक बनवायचा आहे. बरोबर 2 मिनिटं झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण पाक चेक करून बघतोय. गोळी टाकल्यानंतर खनखन कसा आवाज येतो असा आवाज येतो, याचा अर्थ पाक चांगला तयार झालेला आहे. आता भाजून घेतलेले तीळ आपण यामध्ये घालायचे आहेत. शेंगदाणे जे घेतले होते ते मी त्याची साली काढून ते बारीक करून घेतलेले आहेत आणि डाळसुद्धा मोठी मोठी बारीक करून घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस याच्यामध्ये टाकून चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करेपर्यंत गॅस बंद करायचा नाही, गॅस चालूच ठेवायचा आहे.
आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. इथे मी एका छोट्या वाटीमध्ये पाणी घेतले आहे आणि एक छोटा चमचा जो रोजचा आपल्या वापरातील आहे तो घेतलेला आहे. तळ हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं आहे, म्हणजे हाताला चटका बसणार नाही व लाडू वळताना तीळ चिकटणारही नाहीत. तुम्ही बघू शकताय मी एक गोळा चमच्याने घेतलेला आहे, पण अजिबात हाताला चिकटत नाही आणि चटकासुद्धा लागत नाही. अगदी हलक्या हाताने याला असे वळून घ्यायचे आहे, चटकासुद्धा लागत नाही. अशा प्रकारे लाडू बनवायचे आहेत. तुम्ही बघू शकताय सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अगदी छान व्यवस्थित लाडू तयार झालेला आहे. हे लाडू एकदम खुसखुशीत आणि खायला एकदम छान लागतात, अजिबात कडक होत नाहीत. अशाच प्रकारे सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. तुम्ही लाडू नक्की करून बघा. पाव किलो तीळ आणि पाव किलो गूळ अशा अर्धा किलोचे 45 लाडू होतात आणि नक्की करून बघा तुम्ही लाडू. आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.